Maharashtra में लोकसभा में और विधानसभा में एक करोड़ वोटर का फर्क है।
Almost seventy lakh new voters suddenly arrived between Lok Sabha and Vidhan Sabha. Vidhan Sabha twenty twenty-four, thirty-nine lakh new voters were added in Maharashtra.
ऐकलत? आधी एक करोड, मग सत्तर लाख आणि आता एकोणचाळीस लाख. लोकसभा निवडणुकीनंतर वाढलेल्या मतदानाबद्दल राहुल गांधी वाटेल तसे आकडे फेकतायत. अगदी असाच खोटा प्रचार राहुल गांधींनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बदलाच्या बाबतीत केला होता. पण लोकांना एकदा फसवता येतं, सारखं सारखं नाही, हे राहुल गांधींच्या लक्षातच येत नाही. शिवाय राहुल गांधी हे मोहब्बत की दुकान नाही, तर जातीयवादाचं विष पसरवणाऱ्या सापापेक्षा कमी नाहीत, हे अख्ख्या देशाच्या लक्षात येऊ लागलंय. हिंदू विरोधी शक्तींच्या फतव्याने जिहादी एक गठ्ठा मतदान करू लागला, हे हिंदूंच्या लक्षात आलं. काँग्रेसचं मुस्लिम लांगुल चालन आणि देशविरोधी शक्तींना पाठीशी घालण्याच्या मनोवृत्तीमुळे मतदाराला भविष्यातील संकट दिसू लागलं. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीदरम्यान चारशे पारच्या नाऱ्यामुळे गाफील राहून मतदान केंद्रावर न गेलेल्या मतदाराला देशाचा बांगलादेश होता होता राहिला ही गोष्ट लक्षात आली. परिणामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा कमी झाल्याने सुस्तावलेला मतदार जागृत झाला. भाजप कार्यकर्ता भानावर आला आणि पदाधिकारी कामाला लागले. अनेक मतदारांची गहाळ झालेली नावं शोधून पुन्हा वोटिंग लिस्टमध्ये टाकली गेली. फर्स्ट टाइम वोटरची नाव नोंदणी प्रक्रिया राबवली गेली. आपला बूथ कसा मजबूत होईल याबद्दल भाजपचे नेते सजग राहिले आणि हरियाणा, महाराष्ट्र व दिल्लीत विकासाची भगवी लाट उमटली. शिवाय संघटन, कार्यकर्त्यांचं नेटवर्क, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक भाजपच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. आज महाराष्ट्रात मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ, दक्षिणेत अण्णामलाई, तेजस्वी सूर्या, पूर्वांचलमध्ये हेमंत बिस्वा शर्मा, एस जयशंकर, अश्विनी वैष्णव, नितीन गडकरीजी, ज्योतिरादित्य राजे सिंधिया, शिवराज चौहान देशभरात पक्षाचं संघटन मोठं करतील अशी ताकदवर नेत्यांची फळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी उभारली आहे. दुसरीकडे आजही काँग्रेसला गांधी घराण्याची रखेल असल्यागत वागवलं जातंय, तर उबाठा गट, पवार गट, तृणमूल, आम आदमी पक्ष असे देशातील बहुतांश पक्ष हे प्रायव्हेट कंपनी असल्यागत नेत्यांच्या दावणीला बांधलेत. लोकांना याचा वीट आलाय. लोकांना देशात बुलेट ट्रेन हवीये, वंदे भारत सारखी आधुनिक रेल्वे हवीये, मेट्रो हवीये, उत्तम रस्ते हवेत, रोजगार हवाय, आधुनिकतेसोबतच देशाची परंपरा जपणारा नेता हवाय जो भाजपकडे आहे. महाराष्ट्र व देशातील लोकांना सुरक्षित राज्य आणि राष्ट्र हवंय.
जे देवेंद्र आणि नरेंद्रच्या रूपाने देशाला गवसलंय. म्हणूनच लोकांनी केंद्रात मोदीजींना आणि राज्यात देवाभाऊला तिसऱ्यांदा निवडून दिलंय. मात्र तरीही आपल्याला निवडणुकीत अपयश का आलं? आपल्या पक्षाचं संघटन का कमकुवत आहे? पक्षाला नवीन केडर का मिळत नाही? याची उत्तरं शोधण्यापेक्षा नेते ईव्हीएमवर आपलं अपयश ढकलतायत, जे भविष्यात त्यांना अजून महागात पडणार आहे. याबद्दल कमेंट करा तुमचं मत आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका.